नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. सरपंच santosh deshmukh यांचे खरे मारकरी हे पोलीसच आहेत. हत्येच्या पूर्वी आणि हत्येच्या नंतर सगळं काही हातात असताना पोलिसांनी ही घटना घडू दिली, आरोपींना फरार होऊ दिलं, असा धक्कादायक आरोप मयत सरपंच santosh deshmukh यांचे भाऊ धनंजय देशमुख आणि गावकऱ्यांनी केलाय. या संदर्भातले सगळे पुरावे गावकऱ्यांनी जमा केले आहेत. खासदार सुप्रिया सुळे यांनी मंगळवारी santosh deshmukh यांच्या कुटुंबियाची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी गावकऱ्यांशी संवाद साधला. त्याचबरोबर आमदार जितेंद्र आव्हाड, खासदार बजरंग सोनवणे, आमदार संदीप क्षीरसागर, मेहबूब शेख यांची उपस्थिती होती. हे सगळे प्रकार आता मी हातात घेत असून याचा लढा मी तीव्र करणार आहे, असं सुप्रिया सुळे यांनी सांगितलंय. सुप्रिया सुळे म्हणाले की गावकऱ्यांना अन्नत्याग करण्याची गरज नाही, तुम्ही हे आंदोलन करू नका, मी हा लढा हातात घेते, मी कोणालाही भेटणार नाही. सुरेश धस, धनंजय मुंडे भेटीवरून टोला. इतक्या इतक्या दिवस उलटूनही पोलिसांनी आरोपी कृष्णा आंधळे सापडत नाही, याच सीडीवर मिळत नाही, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. सुप्रिया सुळे यांच्याशी चर्चा करताना मयत सरपंच santosh deshmukh यांची मुलगी वैभवी म्हणाली की वाशीमधून जेव्हा आरोपी पळाले तेव्हा त्यांच्या पाठीमागे पोलीस असल्याचं दिसतंय. पोलिसांनी त्याच दिवशी पकडून असतं तर आज आरोपी फरार झाले नसते. ज्या दिवशी खुनाची घटना घडली तेव्हाच बॉडी इथे आहे असं पोलिसांनी सांगितलं, तेव्हा गावकरी तिथेच गेले तर पोलिसांनी ॲम्ब्युलन्सद्वारे बॉडी दुसरीकडेच नेण्याचा प्रयत्न केला होता. यावर एक गावकरी म्हणाले की पोलिसांच्या संगनमताने आरोपींना santosh deshmukh यांची बॉडी दुसरीकडे लपवायची होती. या घटनेला दुसरं वळण देण्याचा त्यांचा प्रयत्न झाला होता. त्यासाठी त्यांनी कळंबला एक लेडीज तयार करून ठेवली होती. त्या लेडीजच्या घरी नेऊन बॉडी टाकायची होती आणि घटनेला भलतंच स्वरूप द्यायचं होतं, असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.